श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि शांती मिळते. यावर्षी पौर्णिमा तिथी ही शनिवारी बारा एप्रिलला पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांपासून सुरू होईल, तर तेरा एप्रिलला पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत राहील. तर आपल्याला उदय तिथीनुसार या वर्षाची चैत्र पौर्णिमा ही बारा एप्रिलला साजरी करायची आहे. आता या दिवशी स्नानाचे, दानाचे देखील विशेष महत्त्व आहे, पण या दिवशी कुलदेवीची ओटी भरणे देखील अत्यंत गरजेचं आहे. कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आपण सर्व संकटांना सहजपणे मात देखील करू शकतो. भरपूर वेळा आपण एखादं घर श्रीमंत बघतो, त्या घरामध्ये आजारपण देखील नसतं आणि त्या घरामधील प्रत्येकाची प्रगती ही असतेच. तसे त्यांच्या घरामध्ये पैसा तर असतो, पण आणखीन पण त्यांच्याकडे पैसा येत असतो. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील असते. तर अशा घरामध्ये कुलदेवीची सेवा ही आवर्जून केलीच जाते. तर आपल्याला देखील आपल्या कुलदेवीची सेवा ही करायची आहे. अगदी तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन ओटी भरणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरू शकता किंवा अगदी तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती जाऊन ओटी कशी भरू शकता. तसेच ओटीमध्ये सर्व साहित्य असणं गरजेचंच आहे का, कोणत्या गोष्टीशिवाय ओटी ही अपूर्ण ठरते. तसेच आपण जर घरीच ओटी भरणार असाल तर या साहित्याचं काय करावं याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. आता आपण ज्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी ओटी भरणार असाल तर आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अंघोळ करून आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. कारण की जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. तसेच आपण या दिवशी घराची स्वच्छता देखील करायची आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल कपडा ठेवायचा आहे आणि त्यावरती आपण कुलदेवीचा फोटो असेल तर फोटो ठेवू शकता किंवा टाक ठेवू शकता किंवा तेही नसेल तर तुम्ही अगदी मूर्ती ठेवली तरी पण चालेल. माता लक्ष्मीची मूर्ती देखील तुम्ही त्या पाटावरती चौरंगावरती ठेवू शकता. तिथेच आपण दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही तिथे प्रज्वलित करू शकता. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, तसेच फूल व्हायचं आहे.
आता आपण या दिवशी मखाण्याची खीर देखील बनवायची आहे. मखाण्याची खीर बनवणे शक्य नसेल तर तांदळाची खीर देखील बनवू शकता किंवा तुम्ही अगदी खडी साखर जरी माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी पण चालेल. पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचं आहे. घरातील अगदी तुम्ही जे काही बनवता ते ठेवले तरी पण चालेल. फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा, त्यामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश नसावा. आता आपल्याला ओटीसाठी साहित्य घ्यायचं आहे. मग देवीला अर्पण करण्यासाठी आपण सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी असावे, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. त्यामुळे आपण ही साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा तर तुम्ही लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्यतो तरी शक्य असेल तर हिरवा रंग हा तुम्ही आवर्जून घ्यावा, कारण की माता लक्ष्मीला हिरवा रंग हा अत्यंत प्रिय आहे. आता आपण जी काही साडी घेत आहोत त्या साडीला ब्लाऊज पीस देखील अटॅच असतो, पण आपल्याला तरी पण देवीची ओटी भरण्यासाठी आपण नवीन ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्यानेच आपण ही ओटी भरायची आहे. मग अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला घ्यायचे आहे ते म्हणजे गहू. आपण जेव्हा ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचा वापर जास्त प्रमाणामध्ये होतो, पण जर गहू नसेल तर तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा संपूर्णपणे पाण्याने भरलेला असावा, असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे आपण भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं देखील घ्यायचं आहे. त्यासोबत आपण एक हळकुंड देखील घ्यावं. शक्यतो तरी आपण घेताना लेकूरवाळी हळकुंड घ्यायचं आहे. जेव्हा आपण ओटी भरायची असेल तेव्हा जर तुम्ही लेकूरवाळी हळकुंड मिळालं तर तेच घ्या. आता लेकूरवाळी हळकुंड म्हणजे नक्की कोणतं, तर एक हळकुंड असतं आणि त्याला आणखीन एक छोटासा कोंब फुटलेला असतो, त्याला लेकूरवाळी हळकुंड असे म्हणतात. त्यानंतर आपण एक फळ देखील घ्यायचं आहे. मग सीझनेबल कोणतंही फळ घेऊ शकता. जर पाच फळे घेणे शक्य असेल तर पाच फळे घेतली तरी पण चालेल. तसेच आपण जे काही साहित्य घेणार आहोत, मग खारीक असेल, खोबरं असेल तर याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छ आपल्याला घ्यायचं आहे. आपण गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणे देखील गरजेचं आहे किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फुले घेतली तरी पण चालेल. मग गुलाबाची फुले घेऊ शकता किंवा सफेद फुले घेतली तरी पण चालेल. आपल्याला त्या ओटीवरती दानदक्षिणा ठेवायची आहे. मग अकरा रुपये किंवा एकावन्न रुपये तुम्ही दानदक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता. आपण सहा हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. आता या हिरव्या बांगड्या घेताना आपण हिरव्या काचेच्या बांगड्या घ्यायच्या आहे आणि या बांगड्या शक्यतो तरी तुम्ही मोठ्या घ्याव्या, कारण हे जे काही ओटीचे सामान आहे ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाही. मोठ्या बांगड्या असतील तर त्या एखाद्या महिलेला देखील उपयोगी पडतात. त्यामुळे तुम्ही शक्यतो सहा हिरव्या मोठ्या बांगड्या घ्यायच्या आहे.
आता आपण यथाशक्तीप्रमाणे सोळा शृंगाराचं साहित्य देखील माता लक्ष्मीला घेऊ शकता. मग टिकली असेल, नीलपेंट असेल, इतर काही वस्तू सोळा शृंगाराच्या असतील, मग नथ असतील किंवा जोडवी असतील तर या वस्तू देखील घेऊ शकता. पण सोळा शृंगाराचं साहित्य घेणं जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक साहित्य घेतलं तरी पण चालेल. मग एक टिकलीचं पॉकेट देखील घेऊ शकता आणि जर आपल्याला सोळा शृंगाराचं साहित्य घेणं शक्य असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल घ्यायचं आहे. आता तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे आणि तुम्ही जिथे पान मिळतं तिथे जर तुम्ही तांबूल हे ओटीमध्ये भरण्यासाठी पाहिजे असे म्हटले तर तुम्हाला तिथे सहज मिळून जाईल. किंवा जर शक्य नसेल तर तुम्ही दोन विड्याची पाने घ्यायची आहे आणि दोन सुपारी घ्यायची आहे. आता आपलं ताट संपूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अक्षदा या ठिकाणी ठेवायच्या आहे, कारण की एखादं साहित्य जरी आपल्याकडून राहिलं तर अक्षदा त्या पूर्ण करतात असे म्हणतात. मग अक्षदा या अखंड असाव्यात. आता जी काही महिला ओटी भरणार आहे त्या महिलेने त्या ओटीवरती प्रथम हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपल्याला देखील हळदी कुंकू हे लावायचं आहे. हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे. आता आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. मग जी पण तुमची कुलदेवी असेल, मग रेणुका माता असेल किंवा दुसरी कोणतीही कुलदेवी असो, आपण म्हणायचं आहे, हे कुलदेवी मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा स्वीकार कर, असे आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे. तसेच तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले आहे असे आपण मनामध्ये गृहीत धरायचं आहे आणि आपण देवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकले असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही माफी मागायची आहे. आता या ओटीच्या साहित्याचं नंतर काय करायचं, तर जेव्हा पण तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाल तर तेव्हा तुम्ही हे साहित्य तिथे ठेवू शकता. किंवा जर तुम्हाला एखाद्या महिलेची ओटी भरणे शक्य असेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण पहिल्यांदा कुलदेवीला ही ओटी अर्पण करायची आहे आणि नंतर हे ओटीचं साहित्य तुम्ही एखाद्या महिलेला देखील देऊ शकता. यामुळे देखील आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. किंवा अगदी जवळपास मंदिर असेल तर मंदिरामध्ये जरी तुम्ही ही ओटी दिली तरी पण चालेल. फक्त हे साहित्य आपल्याला इतरत्र कुठेही टाकायचं नाही. अगदी ही साडी तुम्ही देखील परिधान करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.